शिरवळ कणबस येथील शेतामध्ये बाबळीच्या झाडाला गळफास लावून एका इसमाची आत्महत्या. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिरवळ कणबस येथील शेतामध्ये बाबळीच्या झाडाला गळफास लावून एका इसमाने आत्महत्या केली. हा प्रकार मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आला. शिवशरण विठ्ठल तद्दोवाडी, वय 36, राहणार शिरवळ, पोस्ट कणबस, तालुका दक्षिण सोलापूर असे आत्महत्या केलेल्या इसमाचे नाव आहे. शिवशरण तद्दोवाडी यांचा मृतदेह बाबळीच्या झाडाला दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती वळसंग पोलिसांना मिळताच पोलीस हवालदार माळी यांनी नातेवाईकांच्या मदतीने त्याला खाली उतरवले. तेथून उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे तेथील डॉक्टरांनी घोषित केले. शिवशरण तद्दोवाडी यांच्या आत्महत्येचे कारण मात्र समजू शकले नाही. वळसंग पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून वळसंग पोलीस अधिक तपास करीत आहेत.